त्यातच करायचे.
हं.
हं, ते घ्यायला लागले का?
हं.
आणि मग रक्षा विसर्जन
हं.
जिथं तुमच्यासारखे चार दोन मान्यवर म्हणतील तिथे खड्डा खोदायचा असा
हं. कुठे?
कुठेही ते जे जागा सांगतील आणि त्याच्यावर तीनच रोपटे लावायचे, उंबर, पिंपळ, निवड.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं. हं.
कुठलंही पुंडलिकचं स्मारक स्मृती ठेवायची नाही, हे वचन द्या मला की तुझं स्मारकच आम्ही ठेवणार नाही. फक्त हे तीन झाड नाही हां, ते तीन झाडं का?
समाधी ना नाही करू. नाही, झाडं राहतील. हं.
उंबर,
हं.
वड, पिंपळ. ते खाद्य पाखरांचं, मानवाचं नाही.
हं.
पाखरं ते फळं खाणार, दिगंतरामध्ये फिरणार फळ पाखरं.
हं. हं.
त्या ठिकाणी ते विष्ठेतून बीज टाकतात, तिकडेही ते झाडं उगवतात आणि मानवी हस्तक्षेप नाही पुन्हा त्याच्यात.
हं. बरोबर.
म्हणून हे तीन झाडं माझ्या त्या जिथे अस्थि विसर्जित कराल, रक्षा विसर्जित कराल, तिथे ते झाडं लावायचे.
हं. मी हेच म्हणणार की अस्थि विसर्जन ज्या ठिकाणी होईल तिथे हे वड, पिंपळ आणि उंबर हे झाडं राहील.
हो
लावू आम्ही.
हो, बाकीची कुठलाही माझं स्मृती ठेवायची नाही.
मी असली पाहिजे जिवंत. <laughs> आज बारा जानेवारी, तेरा जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये दादा बोलत आहेत त्यांच्या साक्षीने.
हे रेकॉर्ड करून ठेवा. आता आहे बा, अंत कसा होईल, कुठे होईल, केव्हा होईल हे तर सांगता येत नाही.
हां हां. हो, मी जाऊ शकते आधी, पण मी सांगून ठेवीन पोरांना.
नाही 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 नाही, माझाही केव्हा होईल आणि कसा होईल आणि इथेच होईल का हे सांगता येत नाही.
बरोबर आहे. काहीच माहिती नसते.
तरी पण इच्छा व्यक्त करायला काय हरकत नाही.
नाही नाही, दुर्गेच्या सानिध्यात आणू ना आम्ही असती.
मग तो ते माझं परमभाग्य की बेलाच्या घा झाडाखालून जर ते
हं.
समजा पार्थिव गेलं, तो माणूस मोक्षाला जाईल.
हं. हो, तुम्ही आत्ताच <laughs> मार्ग तयार केलेला आहे स्वर्गाचा तुमच्या भाषेतला.
कारण तिथे पिंपळ तेव्हा तिथे बेलही आहेत आणि दुर्मिळात दुर्मिळ गोरक्ष आहेत.
हां. हो.
आणि तो त्या वडाचा चमत्कार पहा, आता त्याचा आकार पहा.
हां, ह्या ह्या गोरख चिंचेचं काय म्हटलं आपण सांगा एक एकच मिनिटात.
हा हा वृक्ष
हं.
म्हणजे सर्व ठिकाणी तर आढळत नाही, अभावाने हा येतो.
हं. हं.
परंतु शास्त्रज्ञ म्हणतात वैज्ञानिकदृष्ट्या की हा वृक्ष जिथे असेल ते ठिकाण परम भाग्यशाली असतं.
हं. कोणी आणलेला आहे हा?
आणि हे मला हे आश्चर्य वाटलं की हे झाडं इथं आले कसे?
हं.
मग मी विचार केला की आमच्या मयुराताई देशमुख इथे यायच्या आणि आल्या म्हणजे त्या चूप बसत नसत, काही ना काही बिया टाकायचंच राहत. मग त्यांना मी एकदा विचारलं तर त्या म्हणत, हो, मी मध्य प्रदेशातून ते फळ आणलं होतं आणि त्याच्या बिया मी इथे टाकल्या होत्या. त्याच्या पोटी हा वृक्ष इथं निर्माण झाला आमच्या मयुराताई देशमुखांच्या कृपेने, ज्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या जिजाऊ ब्रिगेडच्या आंतरराष्ट्रीय अध्यक्ष आहेत. मला अभिमान आहे माझ्या बहिणीचा. आणि हा दीर्घायू म्हणजे दोन हजार वर्ष जगणारा
हं.
हा पवित्र वृक्ष त्यांच्या हस्ते त्याचं रोपण झालं. माझंही भाग्य, या स्थळाचंही भाग्य. याच्या पलीकडे.
मी मयुराताई देशमुख.